मित्रांनो, हे बघा, प्राणी मात्र हे देवाचं रूप असतं म्हणे. आता बघा, सकाळचे 10 वाजत आहेत आणि हे उन्हात बसलेलं आहे. पण इथं हे झाड आणि इथं गारवा वाटत होता तिला, म्हणून ती बसली. पण जेव्हा हे जास्त ऊन तपायला लागलं, ते उठून जाते बिचारी, कुठेतरी सावलीत जाते. म्हणजे प्राण्याला सुद्धा कळतं की जास्त ऊन कडक व्हायला लागलं की ते लगेच उठतात. आता बसलेली आहे, काय माहीत केव्हा उठते, पण आपण हे व्हिडिओ मला करावासा वाटला म्हणून मी करतो हे. तर चला बघा, सुंदर आहे ना. प्राणीसुद्धा आपल्याला काहीतरी शिकवतात की बाबा उन्हाचा शेक घ्या. सूर्याचं ऊन जर आपण घेतलं तर त्यापासून अनेक त्वचा रोग वगैरे नष्ट होतात. आणि म्हणून तो काही मेसेज असेल त्यांच्या रूपाने तर आपण जरूर त्यांचा स्वीकार करायचा. ओके, धन्यवाद. आता बघा, इथं बसले होते ना हे. हां, आता बघा, हा सुंदर. प्रत्येक जीव हा कासावीस होतो, त्याला कुठे बसावं, बेचैन होतो, कुठे बसावं, कसं बसावं, कुठे आराम मिळेल, अशी त्याची अवस्था होते. आणि म्हणून ही बिचारी आता इकडे सावलीत गेली आणि सावलीवरून इकडे परत उन्हात आली. मग हे वातावरण जेव्हा वातावरणाचं जे गारवा जातो तेव्हा प्रत्येक जीव हा कासावीस होतो आणि बेचैन होतो आणि त्यामुळे त्याला जागा बदलवायची गरज पडते. का इकडे आराम मिळेल का, इकडे गारवा मिळेल का, तिकडे गारवा मिळेल, अशी त्याची अवस्था होते. तर चला, हा व्हिडिओ एवढाच करूया. चला, धन्यवाद. यावरून आपल्याला काही जर माहिती मिळाली किंवा आपल्याला काहीतरी जीवनाबद्दल वाटलं तर मला जरूर मेसेज करा आणि झाड लावा, झाड जगवा, की जेणेकरून आपण या वृक्षारोपणात भागीदार असू आणि पुढे याचा जरूर आपल्याला फायदा मिळेल, आपल्या नंतरच्या पिढीला फायदा मिळेल. धन्यवाद. तर मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो की झाड हे किती गरजेचं आहे प्राण्यासाठी, प्रत्येक जीवासाठी किंवा माणसांसाठी. तर बघा, मी आता हे झाडापाशी उभा आहे. हे बघा, हे असे अनेक रोपं असतात माझ्याकडे, हे पण दुसरीकडे लावायचं आहे. आणि बघा, झाड आणि माणूस याचं प्रेम, याची प्रीती असावी की जेणेकरून आपण विश्वाचं जे दुःख आहे, जी गरमी आहे, जे ग्लोबल वॉर्मिंग आहे, जागतिक उष्णतामान थोडं तरी कमी करूया आणि आपण या विश्वाला साथ देऊया, निसर्गाला साथ देऊया. धन्यवाद.
ही कुत्री इथं बसलेली होती, पण आता बघा ती सुद्धा बेचैन झालेली आहे, कारण हवा थोडी थोडी गरम व्हायला लागली की प्रत्येक जीव हा कासावीस होतो. त्याला कुठे बसावं, बेचैन होतो, कुठे बसावं, कसं बसावं, कुठे आराम मिळेल, अशी त्याची अवस्था होते. आणि म्हणून ही बिचारी आता इकडे सावलीत गेली आणि सावलीवरून इकडे परत उन्हात आली. मग हे वातावरण जेव्हा वातावरणाचं जे गारवा जातो तेव्हा प्रत्येक जीव हा कासावीस होतो आणि बेचैन होतो आणि त्यामुळे त्याला जागा बदलवायची गरज पडते. का इकडे आराम मिळेल का, इकडे गारवा मिळेल का, तिकडे गारवा मिळेल, अशी त्याची अवस्था होते. तर चला हा व्हिडिओ एवढाच करूया. चला धन्यवाद. यावरून आपल्याला काही जर माहिती मिळाली किंवा आपल्याला काहीतरी जीवनाबद्दल वाटलं तर मला जरूर मेसेज करा आणि झाड लावा, झाड जगवा, की जेणेकरून आपण या वृक्षारोपणात भागीदार असू आणि पुढे याचा जरूर आपल्याला फायदा मिळेल, आपल्या नंतरच्या पिढीला फायदा मिळेल. धन्यवाद.